झालं होतं हे डायरेक्टर टायटल. म्हणजे मला त्यासाठी काही जास्त कष्ट करावे लागले नाही, काही नाही. मी ग्रुपमध्ये सांगत होते, काम तर चालूच होतं, म्हणजे दरवेळेस ओढाताण करावी लागते किंवा मला पर्सनल बीव्ही करावं लागतं. तसं माझं ह्यावेळेस काही झालं नाही.
अरे वा.
मागच्या महिन्यात पण तसंच झालं होतं. चार दिवस अगोदरच माझं क्वालिफिकेशन पूर्ण झालं. उलट मला बिलिंग करायला वेळ मिळाला नाही म्हणून, नाहीतर मग माझं पंचवीस तारखेपर्यंत पूर्ण झालं असतं सगळं. तर असं म्हणजे झालेलं आहे. आणि ग्रुपमध्ये चांग काम तर चालू आहे. आता माझ्या मला ड्रीम सांगायचं तर मला मोदी केअरमधून दहा हजार लोकांना दहा हजार रुपये महिना मिळवून द्यायचा आहे. आणि आता जी ही मलेशियाची जी ट्रिप आहे ह्याच्यात ग्रुपमधून पाच जणींना मला घेऊन जायचं आहे.
वा वा वा.
त्यांचे मिस्टर येत नाही.
येत नाही ते
कुठं येत नाही
नाही नाही,
दुबईला नाही चालेल.
ते, आणि त्यांना एवढा इंटरेस्ट पण नसतं.
त्यांची तब्येत आहे आता तब्येत पण नाही.
आता सुद्धा दहा दिवस गणपती, त्यांना म्हटलं चला आपण जाऊ, आणि नाही तुला जायचं तू जा. मग एकटं जाऊन काय उपयोग ना.
ठीक आहे, पण तुम्ही जेव्हा कशी ट्रिप होती दुबईची?
म्हणजे माझं तर स्वप्न मी त्या
मी तर दहा वर्ष ऐकत होते मी फॉरेनला जायचंय, फॉरेनला जायचंय.
हा हा
म्हणजे माझं तर मी ह्या मोदी केअर मध्ये तर फक्त
तिकड
माझे फोटो काढ.
ड्रीम म्हणजे फॉरेन ट्रिप
काढला नाही, काढला.
काढलाय ना? हा, काढलं नाही.
फॉरेन ट्रिपला जायचं म्हणून तर मी ह्या बिझनेसमध्ये आले होते.
विद्या विद्या काढते, विद्या काढते.
आणि ते मध्ये लॉकडाऊन मध्ये पूर्ण झालं होतं, पण तेव्हा कंपनीने पन्नास हजार दिले होते.
पैसे.
हो, मला पण आहे.
मला अजून म्हटलं मला पन्नास हजार नको, मला ट्रिप हवी. पण ते पूर्ण झालं. आता दुबईची जेव्हा ट्रिप आली मी तर रडतच होते गाडीत बसल्या बसल्या.
खूप वेळा रडायला येत होत.
म्हणजे मला एक तर इतकं म्हणजे आनंदाश्रू पण होते, आनंद तर खूप झाला होता आणि रडायला पण येत होतं, दोन्ही गोष्टी झाल्या होत्या.
आनंद.
पण खूप छान, म्हणजे मी तर म्हणेन ज्यांनी आतापर्यंत केली नाही त्यांनी एकदा तरी मोदी
कळत
नाही नाही,
एक तरी करायची.
केअर सोबत खरंच ट्रिप करा, खूप भारी वाटतं.
आहे आहे.
पण आपल्या मिस्टरांना घेऊन नका येऊ, म्हणजे मलाही छान वाटतं.
पैसे देऊन, कारण पैसे तर आहे, तू चालली तुम्ही
नाही घेऊन
नाही
नाही नाही, येऊ दे.
जायचं त्यांना कोण येणार मग ते?
येण्या कसं असतं, बाकीच्या लोकांना पण मोटिवेशन मिळत.
पण त्यांनी हे बघा, त्यांनी
कोण एकटं क्वालिफाय व्हायला नाही पाहिजे, त्याच्या सिनियर बरोबर जायचं लागेल. आपली सगळी
नाही खरंच
नाही
बरोबर असली
म्हणजे
ती
पाहिजे.
आता माझ्याबरोबर माने मॅडम होते ना, मला खूप छान वाटलं.
माने मॅडम तरी पाहिजे.
म्हणजे त्या तर पाहिजेलच.
माने मॅडम असल्या पाहिजे. मग कोण येणार?
हा
माने मॅडम तर पाहिजे.
मी तर एकटीच होते.
हा नाही
हो, या तर एकटंच होते हो ना.
मग
ठीक आहे, मग आता स्नेहाला welcome करा.
पण ती आजच्या मीटिंग मध्ये सुद्धा खूप छान प्रेझेंटेशन केलंय. मॅजिक ऑइल कसं बनवायचं हे खूप छान सांगितलं.
हम्म.
आमची नेमकी लाईट जात येत होती, त्याच्यामुळे मला रेंजच नव्हती.
माझं तर बॅकच होऊन जायचं सारखं.
आता मी welcome करते स्नेहल गुरव मॅडमचं.
येस.
Welcome.
करून दिल्याबद्दल. तर माझे भरपूर सारे स्वप्न आहे, म्हणजे खूप मोठी लिस्ट आहे माझी स्वप्नांची. त्यातलं एक मोठं स्वप्नच आहे की आता तुम्ही बघता मला स्टेजवर पण बोलायला आवडतं, पण आता असं मला एक अचिव्हर म्हणून स्टेजवर जायचं आहे की मी आता रोज इमॅजिन करते की मी अचिव्हर, माझे माझं अचिव्हमेंट मी सांगते आहे स्टेजवर, आणि ते माझं जे भाषण ऐकून सगळ्या लोकांच्या काही ना काही तरी जीवनात फरक पडला पाहिजे, एक मोठं स्वप्न आहे माझं.
आणि दुसरं म्हणजे फॉरेनला जायचं आहे ऑफकोर्स आपल्या सगळ्या ग्रुपसोबत. आता जी मलेशियाची ट्रिप आहे तिथे तुला पण जायचं आहे आणि
मला मी तुला आहे.
आणि मिस्टरांना पण घेऊन जाईल, पण मग मिस्टरांना सांगेल की आम्ही जेव्हा एन्जॉय करत असतो तेव्हा तुम्ही बाजूला
लांब थांबा. बॅगा सांभाळा.
हा, असं याच्यासाठी न्यायचं की म्हणजे ऍक्च्युली मिस्टरांचा सपोर्ट आहे, पण एक असं आपला रुबाब गाजवता येईल ना.
आली असेल मी मिटिंग झाली आज सोमवार आहे ना. दीदी आले.
त्यांनी काही म्हटलं की बाबा मी म्हणजे ते नेहमी नाही, पण माझ्या
तसं काही होत नाही ग नेल्यावर, तसं काही होत नसतं.
हिचा आहे ऑलरेडी.
होतं होतं म्हणजे माझा तर नेहमी सपोर्ट असतो.
माझा अनुभव वेगळा. आपला तुझा वेगळा आहे.
थांबा थांबा. हा.
तुमचा वेगळा अनुभव आहे, माझा आहे. म्हणजे तसा नेहमी सपोर्ट असतोच, पण एक की काही म्हटलं समजा की नेलाय ना मला आता तर. आणि एक असं जसं म्हणताय आता तुम्ही की एक म्हणजे आपण तसं जर आपल्याकडे पैसा असतो तर आपण दुसरीकडून पण जाऊ शकतो, पण जसं आता तुम्ही सगळ्यांनी सांगितलं आहे की मोदी केअरची ट्रिप एन्जॉय करा, तर ती त्यांना न्यायची आहे. आणि अजून माझं असं एक स्वप्न आहे की माझ्या फॅमिलीला मी वर्षातनं एकदा फॉरेन ट्रिप, म्हणजे त्याच्यामध्ये आई बाबा पण आले, सासूबाई पण आल्या आणि माझी पूर्ण फॅमिली त्यांना नेईल. आणि दोन वेळा मला माझं असं मत आहे की फॉरेन तर बघायचंच, पण आपले भारत भारतात पण भरपूर काही
बरं.
बघण्यासारखं आहे.
बघण्यासारखं आहे, तर भारतापासून सुरुवात करायची, तर दोन फॉरेन ट्रिप आणि स्वतःचं घर तर घ्यायचं आहे. आणि नंतर म्हणजे हे खूप लवकरात लवकर करायचं, असं नाही की म्हातारपणापर्यंत वाट बघायची आहे, म्हणजे दोन तीन वर्षातच आणि मस्त सगळ्या कामांना बाई लावून टाकेल आणि माझे जे छंद आहे ते मस्त मी जोपासेल.
जोपासेल.
छंद जोपासायचे आहे, हेच एक स्वप्न आहे माझं, म्हणजे कामाची कटकट नको, पण त्याच्यासाठी पहिले पैसा.
पैसा महत्वाचा.
तर हां तेच
काम केलं पाहिजे.
येस.
आहे. आणि तेच इमॅजिन करते की काम करताय मी आता ॲक्शन जे होत
कंठ
हा.
आहे ते इमॅजिन करताय, म्हणजे रिझल्ट आपोआपच येईल. आता आता मी
शुक्ला मॅडमला.